बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण ते म्हणजे आळेफाटा. याच आळेफाटा परिसरातील पुणे नाशिक महामार्गावर असणाऱ्या हॉटेल फाउंटनजवळ बिबट्याच्या कातड्यांची तस्करी होणार असल्याची गुप्त माहिती आळेफाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांना मिळाल्यानंतर जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या आदेशानुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून फाउंटन हॉटेलजवळ संशयित साजिद सुलतान मणियार राहणार देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, शरद मोहन मदे व रामनाथ येशू पतवे राहणार शेरणखेल या तीन तरुणांना ताब्यात घेतल्यानंतर खाकी वर्दीचा हिसका दाखविताच बिबट्याच्या कातड्यांची तस्करी करत असल्याची कबुली दिल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी तिघांनाही मुद्देमालासह बेड्या ठोकल्या आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अपर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे आणि जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस हवालदार चंद्रशेखर डुंबरे, विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पोपट कोकाटे, अमित माळुंजे, मोहन आनंदगावकर, हनुमंत ढोबळे, विनोद गायकवाड यांच्या पथकाने केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद गायकवाड करत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
आज दहा आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील नाशिक पुणे हायवेवरील फाउंटेन हॉटेल या ठिकाणी अ, बिबट्याची कातडी विकण्यासाठी काही व्यक्ती येणार आहेत अशी आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाली असल्याने त्या ठिकाणी आपली आम्ही सापळा रचला असता अ, एक मारुती एट हंड्रेड व त्यात तीन संशयित इसम आम्हाला मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन मारुती एट हंड्रेडची तपासणी केली असता त्यामध्ये आम्हाला एक बिबट्याचे अ, कातडी मिळून आलेली आहे. ते आम्ही ताब्यात घेऊन तीन इसमांना ताब्यात घेतलेलं आहे. तीन इसमांचे नावं साजिद सुलतान मनियार, राहणार अकोले, अहमदनगर. दुसरा इसम आहे शरद मोहन मदे, राहणार अकोले आणि तिसरा इसम आहे सोमनाथ यसू पतवे, राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर. यांना आम्ही मारुती एट हंड्रेड व बिबट्याच्या कातडीसह ताब्यात घेतलेला आहे व वाईल्ड वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टनुसार आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. गुन्हा दाखल झालेला आहे. वरील तीन इसम आम्ही ता अटक केलेले आहेत.